नमस्कार मित्रांनो, लोकमंच मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता आलेलो आहे बकोरी गावामध्ये हॉटेल वनराई. हॉटेल हॉटेल वनराई हे आमच्यासाठी नवीन नाही, आम्ही इथं रोजच असतो. आप्पांचं हॉटेल आहे. तर आम्ही इथं खास हॉटेलच्या शूटिंगसाठी आलो होतो. तर या ठिकाणी एक अ, सहज योग हा परिवार आलेला आहे आणि या सहज योग परिवारामधले काही अ, सदस्य आपल्यासोबत आहेत. तर या सदस्यांना आपण काही गोष्टी विचारणार आहोत की सहज योग काय आहे. माझ्यासाठी नवीन आहे. मी सहज योग हा पहिल्यांदाच योगायोग आलेला आहे, सहज योग आलेला आहे आपला पण. तर अ, त्याबद्दल आपण थोडीशी माहिती विचारणार आहोत की हे सहज योग काय आहे. अ, सर, पहिलं तुमचं नाव सांगा.
हा, माझं नाव दीपक कळसे.
सहज योगाचे जे संस्थापिक आहेत त्यांचं नाव काय म्हणजे?
अ, परमपूज्य माताजी श्री निर्मला देवी.
अ, सहज योगामध्ये तुम्ही कधीपासून आहात?
मी सहयोगामध्ये साधारणपणे दोन हजार एक पासून आहे.
दोन हजार एक पासून आहात.
एक पासून.
बरं, हे सहज योग अ, तुम्हाला माहीत झालं होतं का त्याच्या आधी?
नाही, सहयोगाबद्दल अ, मला काय फारशी कल्पना नव्हती, पण अ, माझ्या गावातलेच हे कोतकर होते, तर हे जवळपास एकोणीसशे नव्वदपासून सहयोग करत होते आणि हे मला नेहमी सांगायचे, ते माझे नातेवाईक होते आणि मला सांगायचे तुम्ही सहयोग करा, तुम्हाला फायदा होईल, हे होईल.
हां. हं. हां.
आणि असं सांगून सांगून म्हणलं चला एक दिवस यांचं आपण ऐकून पाहूया.
तुमचं ॲक्च्युली काम काय आहे, बाकी प्रोफेशन काय आहे तुमचं?
मी ज्युनियर कॉलेजवरती प्राध्यापक आहे. तर सहयोगात आल्यामुळं अ, सुरुवातीला मी नाईन्टी से सेवनला माझं बी एड झालं.
हां.
बी एड झाल्याच्यानंतर मला जॉबही नव्हता. माझी मिसेस डी एड झाली, तिलाही जॉब नव्हता. यांनी मला सहयोग सांगितला. सहयोग सांगितल्यानंतर अगदी एक वर्षभरातच आम्हाला दोघांना बरोबरच जॉब लागले. हा माझा एक चांगला अनुभव आहे.
चांगला अनुभव आहे.
त्यानंतर सहयोगाचा आणखी एक आपला असा फायदा होतो की आपलं संपूर्ण आरोग्य जे आहे तर ते आरोग्य चांगलं राहतं. तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीचं ध्यानधारणा जर आपण केली तर तुम्हाला फारशी डॉक्टरांकडे जायची आवश्यकता भासत नाही. आता
तर सहजयोग परावा परिवारामधले अ, हे सर आहेत आपल्यासोबत. अ, सर, तुमचं नाव काय?
माझं नाव श्रीमंत किनकर, राहणार अहमदनगर.
हां.
मी सहजयोगात एकोणीसशे एकोणनव्वद साली आलो. सहजयोग ध्यान साधनेने जगाच्या एकशे चाळीस देशामध्ये हा सहजयोग चालू आहे आणि सहजयोगाने मेडिटेशनने हजारो लोकांचे व्यसन सुटलेले आहे. बरं, हे कार्य जगाच्या पाठीवर विनामूल्य चाललं जातं. याच्यामध्ये एक रुपयासुद्धा कोणच्याकडनं घेतला जात नाही आणि पूर्ण विश्वामध्ये शांती त्याच्यामुळं यायला सुरुवात झालेली आहे. आणि आत्मोन्नतीबरोबर आत्मसाक्षात्कार बरोबर तुमच्या ठाई एक शांती तुम्हाला प्राप्त होते. कुठल्याही सिच्युएशनला तुम्ही अनबॅलन्स राहत नाही. सकाळ संध्याकाळ एक अर्ध्या तासाच्या मेडिटेशनने तुम्हाला पूर्ण संतुलन प्राप्त होतं. संतुलनामुळे तुमचे ताणतणाव पूर्ण नाहीसे होतात. तुम्ही ज्या बी फील्डमध्ये असताल त्या फील्डचं तुमचं आजूबाजूचं वातावरण पूर्ण चेंजेस होतं.
या सहजयोगामध्ये शाळेतल्या लहान लहान मुलांना काय परिणाम होतो? तुमच्यासोबत लहान मुलं पण आहेत, लहान मुलांना त्याचा काय फायदा होतो, काय बेनिफिट आहे त्याचा?
सहजयोग हा लहानापासून तर व- वयोवृद्ध माणसापर्यंत केला जातो. या सहजयोगामुळे आज जे तरुण मुलं आहेत ते पूर्णपणे निर्व्यसनी झालेले आहेत. त्यांचं चित्त, शाळेतले जे मुलं आहेत या योग साधनेने त्यांचं चित्त स्थिर होऊन त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती झालेली आहे. त्यांना अं, बऱ्यापैकी रिझल्ट त्याच्यामध्ये टक्केवारीमध्ये वाढ झालेली आहे सहजयोग करायला लागल्यापासून.
सहजयोगामध्ये काही सदस्यांचं म्हणणं आहे की या सहजयोगामध्ये आल्यापासून हे जे मेडिटेशन केल्या केल्यानंतर त्यांचे व्यसनं पण सुटलेले आहेत. बऱ्याचशा लोकांना बरेच आज आपण व्यसनामुळं भरपूर संसार उद्ध्वस्त झालेले बघतोय, भरपूर संसार आपण उघड्यावरती पडलेले पाहतोय. खास करून दारूसारखं व्यसन असेल तर बरेचसे संसार, चांगले सुखी संसार आज आज रस्त्यावर आलेत आणि बऱ्याचशा आईवडिलांना त्यांच्या मुलांना खांदा द्यायची वेळ आलेली आहे. त्याचं कारण हे आज व्यसनाचं वाढलेलं प्रमाण. आणि जर हे प्रमाण कमी होत असेल तर सहजयोग निश्चितच प्रत्येकाच्या घराघरात गेलं पाहिजे. आपण काही व्यसनी लोक जे होते आणि त्यांनी सहजयोगामध्ये आले आणि त्यांचं व्यसन सुटलं, अशा लोकांना काही विचारूयात की त्यांचा अनुभव काय आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव शिवशंकर मतकर, राहणार निंबळक, अहमदनगर. तर मी सहजयोगामध्ये मी सहजयोगामध्ये जवळजवळ पंधरा वर्षापासून आलो आहे. आम्ही रिटायरमेंट झाल्यानंतर मी बॉर्डर सिक्युरिटी फोर्स यामध्ये सर्व्हिस करत होतो. रिटायरमेंट झाल्यानंतर मला हे सहजयोग भेटला आहे आणि हे आमच्या गावचे कोतकर साहेब यांनी वारंवार घरी येऊन ही माहिती द्यायची. आता आम्ही रिटायरमेंट, आम्ही फौजी माणसं असल्यामुळं आम्ही साहजिकच व्यसन हे म्हणजे दारूचं व्यसन होतं आहे काय आमचं. तर मग ते आल्यानंतर मग आम्हाला हे सांगायचं तुमचं व्यसन सुटं नाही करण, तर आम्हाला ते हे वाटायचं का बुवा आज एवढे लोक आज नाही का हे करतात, त्यांचं व्यसन कसं काय सोडू शकतात.
तुमचं सुटलेलं किती वर्ष झालं दारू सुटलेली?
म्हणजे ज्यावेळेस मला आम्हाला आत्मसाक्षात्कार झाला सेंटरवरती श्रीमाताजी, वर्ष जवळजवळ पंधरा वर्ष झाले.
वर्ष किती झालं? वर्ष पंधरा वर्ष झाले. आणि त्याच्या आधी तुम्ही दारू किती वर्ष पिलो पित होते?
दारू आता सर्व्हिसमध्ये असताना कायमचे दारू पित होतो.
किती वर्ष दारू पिलो?
तर तरी दहा पंधरा वर्ष हां हां आणि रिटायरमेंट आल्यानंतर हा श्रीमाताजींचा योग आम्हाला भेटला.
पंधरा वर्ष दारू पिलो. हा.
तर त्याच्यापैकी बऱ्यापैकी मला आता नाही का आम्हाला शोध आणि आरोग्य याच्यामध्ये हे होतं आणि आपले मुलं पण निर्व्यसनी होतात.
सहजयोगामध्ये तुमची पूर्ण फॅमिली आहे आता?
हा, संपूर्ण फॅमिली, मुलं पण संपूर्ण निर्व्यसनी आहेत आमचे, कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही आहे असं आहे.
निर्व्यसनी आहेत. पहा, तर अशा पद्धतीने भरपूर लोकांचे व्यसन सुटलेले आहेत सहजयोगामध्ये आल्यापासून. आणि खास व्यसनमुक्ती हा माझा आवडीचा विषय असल्यामुळं आज मी या सहजयोगाच्या परिवारासोबत बसलेलो आहे. तर भरपूर लोक आपल्यासोबत आहेत. हे अजून लोकांच्या आपण काही प्रतिक्रिया ऐकणार आहोत की या सदस्य सहजयोग परिवारामधील काही सदस्य जे आहेत त्यांना काय वाटतंय, म्हणजे ते कधीपासून सदस्य आहेत त्या परिवाराचे आणि लोकांना याचा काय फायदा होतो. तुमचं नाव काय?
माझं अशोक छबराव कोतकर.
अं, निंबळक अहिल्यानगर असं नाव आहे माझं.
धन्यवाद. आणि या सहज योग परिवाराचे सदस्य कधीपासून आहात तुम्ही?
मी नव्वद सालापासून सहजयोगात आहे.
नव्वद सालापासून आहात.
हो.
तुम्ही आता पूर्ण फॅमिली इथे घेऊन आलेला आहात?
माझी फॅमिली आणि नातू आहे माझ्या संग.
आता आहेत.
हो, आणि मला त्याच्यापासून भरपूर फायदे झाले.
बरोबर फायदा झाले. काय असं अं, एखादा फायदा सांगू शकता तुम्ही?
हो, जरूर सांगू शकतो.
नाही, आता एखादा फायदा सांगा की तुम्हाला जो महत्वाचा वाटतो घरात सहज योग परिवारामध्ये आल्यापासून हा एक माझा फायदा झाला.
माझा हा फायदा झाला का माझे मुलं, नातू सगळे आम्ही सर्व सगळे सहयोग करतो, त्याच्यामुळं आनंद खूप आम्हाला मिळायला लागला घरामध्ये आणि जे भांडण तंटे जे असतात ते पूर्ण नाहीसे झाले.
म्हणजे थोडक्यात घरात पूर्ण शांतता सहज योग परिवारामुळे त्यांच्या आलेले आहे असं त्यांना म्हणायचं. काही सदस्य आहेत आपल्यासोबत. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव शिवाजी ढवळे, राहणार खारेकर जुने. मी दोन हजार सालापासून सहयोग आलो आलो आहे आणि मी बी एस एफमध्ये पंधरा वर्ष नोकरी केली. फौजमध्ये असताना मी दारू आणि तंबाखू खात होतो, पण सहयोग आल्यापासून दोन हजार सालापासून माझी तंबाखू आणि दारू सुटली आहे. हा, माझी दोन्ही मुलं आणि सुना सहयोग करतात.
पहा, धन्यवाद. आपण भरपूर लोकांनी दारू सोडलेली पाहतो, पण तंबाखू आणि गुटखा हे व्यसन सुटत नाही असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. तर सरांनी तंबाखू पण सोडलेली आहे. सहज योग परिवाराचा हा चमत चमत्कार आहे असं समजू आपण. अजून काही सदस्य आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं नाव काय?
अ, शांतीलाल काळे, अहिल्यानगर.
पहिल्यांदा. आणि या परिवारासोबत कधीपासून कनेक्ट आहात?
आम्ही मी एकोणीसशे नव्याण्णवपासून, एकोणीसशे नव्याण्णव.
नव्याण्णव पासून. सर, कुठे आहे तुम्ही?
मी माझं नाव ज्ञानदेव सदाशिव गांगर्डे, मी राहणार अहिल्यानगर म्हणून आलो आहे.
बरं, कधीपासून कनेक्ट आहात या सहज योग परिवारामध्ये?
मी दोन हजार पाच सालापासून.
दोन हजार पाच सालापासून. आणि तुम्ही ड्युटी काय, नोकरीला होते?
मी म- फौजमध्ये होतो. चोवीस साल सर्व्हिस करून मी रिटायर झालो. पण मी दारू पित होतो. ज्यावेळेस बहात्तर सालचा दुष्काळ पडला होता त्यावेळेस माझं वय बा बारा वर्षाचं होतं. मी बारा वर्षापासून दारू पित होतो, पण सहजयोगामध्ये आल्यापासून मला काहीच व्यसन नाही राहिलं नाही. मी पहिला गांजा पेत होतो, आफू खात होतो, सगळे व्यसन मी केलेले आहे. हां, सगळं केलेलं आहे.
बरं, हे सांगा, तुम्ही व्यसन करत होते त्यावेळी तुमच्या घरात वातावरण कसं होतं आणि व्यसन सोडल्यानंतर घरातलं वातावरण काय चेंज झालं?
हां, व्यसन करीत होतो त्यावेळेस हमेशा घरात भांडण तंटा होत होतं, पण व्यसन सोडल्यावर आता सगळे आम्ही मिळून एकट्ठा राहतो.
हे गटारात आहे. तर अजून एक प्रश्न आहे माझा. बऱ्याच ठिकाणी आपण असं पाहतो की जे दारू पिणारे लोक असतात, खास करून व्यसन करणारे लोक असतात, यांच्या घरामध्ये नातेवाईकामध्ये त्यांना पाहिजे अशी इज्जत नसते, मान सन्मान नसतो. तसा काय अनुभव तुम्हाला आला होता?
नाही नाही, मला सगळे सांभाळायचे, पण तसा काही अनुभव आला नाही.
तसा काय अनुभव आला नव्हता?
नाही नाही.
म्हणजे नोकरीला असल्यामुळं, खास कमवते असल्यामुळं खास ती पैशाची इज्जत असेल कदाचित, पण व्यसन म्हणून इज्जत थोडीशी कमी असते असा माझा तरी अनुभव आहे.
हा, नाही नाही, असते, शंभर टक्के असते.
कारण व्यसन मुक्तीवर माझं खूप मोठं काम आहे.
भाऊ बरेच लोकांना त्याचं होत असतं, पण मला काही घरात काही तकलीफ नाही.
तसा अनुभव नाही आला.
नाही.
चला, धन्यवाद. पहा, आपल्या खिशातला पैसा आपण भरपूर प्रमाणात हॉस्पिटलमध्ये खर्च करताना आता लोक पाहतोय. तिथं पैसा जर खर्च करायचा नसेल, तुमच्या खिशातले बँकेतले बँक बॅलन्स जर आज वाचवायचा असेल तर तुम्हाला सहजयोग परिवार परिवार हा एक मार्ग आहे. सहजयोग परिवाराशी तुम्ही कनेक्ट व्हा, निश्चितच तुमचं आरोग्य चांगलं होईल आणि भरपूर सारं सुख शांती समाधान तुम्हाला लाभेल. अजून काही आपल्यासोबत सदस्य आहेत सहजयोग परिवाराचे, त्यांना आपण विचारूयात. सर, तुमचं नाव काय
रसाळकर जितेंद्र.
आणि या सहजयोग परिवारामध्ये कधीपासून कनेक्ट आहात तुम्ही?
साधारणतः तेरा चौदा वर्ष झाले.
तेरा चौदा वर्ष झाले. तुम्ही जॉबला कुठे आहेत?
माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे.
मग कशामध्ये product आहे?
I am precision turn components, एम I D सीमध्ये, नगर.
अच्छा, स्वतःची कंपनी तुमची
स्वतःचे मुंबई आणि नगरमध्ये,
अहिल्यानगर, अहिल्यानगरमध्ये.
अहिल्यानगर. हो,
आणि या परिवाराशी किती कधीपासून तुम्ही कनेक्ट आहात?
चौदा वर्ष झाले.
चौदा वर्ष झालं. बरं, तुमची पूर्ण फॅमिली कनेक्ट आहे?
हो, माझी मिसेस आहे, माझी मुलं आहेत, मुलगी आहे.
तर या परिवारामध्ये आल्यापासून तुम्हाला काय चेंजेस वाटते, म्हणजे तुम्हाला काय फरक वाटतो तुमच्या फॅमिलीमध्ये?
सहजयोग असं आहे की it's work on living process. हां, म्हणजे एक जिवंत क्रिया आहे. तुमचा इनर पीस तुम्ही स्वतः कसा मेंटेन करू शकता आणि स्वतःच्या आपल्याला जे ग्रॅप्सिंग करायचं आहे, म्हणजे आपलं जे ध्येय आहे ते जर मिळवायचं असेल तर सहजयोग हा एकमेव मार्ग असा आहे की तुम्ही त्या ध्यानातून तुम्ही शक्ती ती एकजूट करू शकता आणि त्या शक्तीच्या माध्यमातून तुम्ही तुमचं ध्येय हे इझिली अचीव करू शकता.
चला, धन्यवाद सर. सरांनी खूप चांगला सल्ला दिलेला आहे. सहज योग तुम्हाला तुमचं ध्येय अचीव करण्यासाठी सुद्धा मदत करते असं त्यांचं म्हणणं आहे. तर खूप साऱ्या लोकांनी इथं कनेक्ट झालं पाहिजे. अजून काही महिला सदस्य आपल्यासोबत आहेत. आता तुमचं गाव कोणतं आहे?
अ, अहमदनगर.
अहमदनगर. आणि नाव काय तुमचं?
अ, वरलक्ष्मी दावणपेल्ली आहे. आम्ही म्हणजे साऊथ इंडियन पण सेटल अहमदनगरमध्ये आहो.
अहमदनगर.
आम्ही गेल्या एकवीस वर्षापासून सहयोग करतोय.
आणि
हा, आमचं संपूर्ण कुटुंब, माझ्या मुली सर्व आम्ही पूर्णरित्या सहयोगातच आहो. आणि मी नर्सिंग स्टाफ आहे, मेडिकल लाईनमध्ये आहे, जॉब करते मी, नर्सिंग स्टाफ आहे.
तुम्ही काम काय करताय? काम जॉबमध्ये आहेत.
आणि मी गरुड कॅन्सर सेंटरमध्ये जॉब करते नऊ वर्षापासून. आणि तिथपर्यंत यायला मला म्हणजे सहयोगामुळे मला काही मेहनत विशेषतः करावी नाही लागली. श्री माताजींमुळे फार काही मला मिळालेलं आहे. आणि आम्ही जेव्हा सहजयोग फक्त नावापुरती करायचो, म्हणजे जायचं यायचं, म्हणजे मनाने नाही एक्सेप्ट केलं होतं. काही वर्ष, वीस वर्षापूर्वी जागृती घेतली, पण खरा सहयोग मिळाला मला दोन हजार चौदा मध्ये. काही सहयोगी कलेक्टिव्हिटी आमच्या घरी आलते आणि आमच्या पद्मशाली लोकांमध्ये बिडी बनवणं हा एक प्रकार प्रकार आहे. बिडी कामगार आहेत सगळे, त्यामुळे आमचा विशुद्धी चक्राचा तर प्रॉब्लेम आहेच आमच्या कास्टमध्ये बिडीमुळे, तंबाखूमुळे. तर काही सहयोग कलेक्टिव्हिटी आमच्या घरी आलते, त्याच्यात हे रसाळकर, महेंद्र चव्हाण काका, किनकर, कळशे सर, कोतकर तात्या हे सगळे घरी आलते. त्यांनी आमच्या घरी ना ते बिड्याचे पानं बघितले होते की ते म्हटले की नाही हे चुकीचं आहे, सहयोगांनी बिड्या नाही करायला पाहिजे.
तर मी काय बोलले त्यांना, सगळे तर म्हणतात करायला नाही पाहिजे, पण तुम्ही सहजयोगी महिलांसाठी काही का उद्योगाचं बघितलंय का, जेणेकरून ते काम करून काही पैसे कमवतील.
सगळ्यात महत्त्वाचं, जे लोक व्यसन सोडतायत सहजयोगामध्ये येऊन, पण ह्या सहजयोगामध्ये आल्या आणि जे लोक व्यसन करतायत म्हणजे खास बिडी बनवण्याचाच उद्योग त्या करत होत्या, तर त्यांच्या भरपूर महिला आणि त्या या बिडी बनवण्याचा उद्योग आज तुमचा चालू आहे का तुम्ही बंद केलाय?
नाही, पूर्णतः बंद.
बंद केलाय.
त्यानंतर हात लावलेलाच नाहीये दोन हजार चौदा नंतर. आणि मुली पण सहजयोग करतात, त्यांना सहजयोगा व्यतिरिक्त काहीच माहिती नाही. मॉर्निंग मेडिटेशन, मीठ पाणी ध्यान, लहानी मुलगी आहे ती पण ध्यान करणार, सेंटर अटेंड करणार, सहजयोगाचे संपूर्ण आमचे पब्लिक प्रोग्राम, पूजा, फक्त आमचं जीवन हेच आहे सहजयोगासाठी समर्पित. आता
मग मला एक अजून प्रश्न आहे की तुम्ही चांगला तुमचा उद्योग बंद केलाय बिडी बनवण्याचा, मग त्यावेळेस तुम्हाला जे तुमची आर्थिक परिस्थिती होती, जे पैसे मिळत होते त्याच्यापेक्षा आता चांगली परिस्थिती आहे का तुम्हाला काही त्रास झाला नंतर?
हा शंभर पटीने जास्त मला मिळते, शंभर पटीने जास्त श्री माताजींनी दिलेलं आहे.
शंभर पटीने जास्त मिळते. चला धन्यवाद.
आम्ही आता सुखी, समाधानी, आनंदी फक्त श्री माताजींमुळे आहोत आणि फक्त सहजयोगाचा आम्हाला सपोर्ट आहे.
चला धन्यवाद ताई. काही महिला सदस्य अजून आपल्यासोबत या ठिकाणी आलेल्या आहेत. ताई तुमचं नाव काय
सीमा मारुती जाधव, सीमा जाधव, गाव अहमदनगर, अहिल्यानगर.
आणि गाव? अहिल्यानगर. कधीपासून कनेक्ट आहात त्या सहजयोगासोबत?
मला आता ह्या फेब्रुवारीला चोवीस तारखेला तीन वर्ष होतील.
तीन वर्ष होते.
हा,
बरं, एखादा अनुभव सांगू शकता का इथं आल्यानंतर काय समाधान वाटलं तुम्हाला?
इथं आल्यावर आता तंबाखूचं तुम्हाला काय अनुभव नसणार आहे.
नाही.
एक मिसरी एक वीस पुड्याचा एक बॉक्स एकशे वीसला यायचा, ते वीस पुड्याचा असायचा, तर ते भाजायचे.
हा,
माझे मिस्टर मिलिटरीमध्ये आहेत म्हणून माझ्यावरचा धाक करणारं कुणीच नव्हतं, म्हणून मी कधी पण लावायची, कधी पण रात्री दोन वाजता तीन वाजता कधी जेव्हा वेळ मिळेल, जेव हा जेवणापुरतच मी तोंड धुवायची, इतकी मी मिसरी लावायची, त्याच्याशिवाय काम नव्हतं होत.
तंबाखूची मिसरी लावायची. हा हा हा
मग असं करत करत आहे का असं सेंटरला गेलो, हे आत्मसाक्षात्कार कुंडलिनी शक्ती जागृत झाली, ते आपोआप व्यसन बंद झालं. माझं बंद झालं, माझे मिस्टर ड्रिंक घ्यायचे, माझं बंद झालं म्हणून त्यांनी बंद केली. म्हणजे घरात व्यसन हे आहे का, मी मार्केट यार्डहून पाचशे सत्तर रुपयाला एक गोणी मिळायची तीस किलोची, ती तीस किलोची गोणी होलसेल मधून आणायची तंबाखूची भाजण्यासाठी.
हा तंबाखूची भाजवण्यासाठी.
तर खेड्यागावात आदलीभर पीठ म्हणतात ना, तसं आदलीभर एकदाच भाजायची. मग त्याचे पुढे पुढे पाकिट ठेवायचे प्रत्येक स्टेशनला घरामध्ये
पहा, आपण बऱ्याचशा महिला मिसरी लावताना पाहतो. मिसरी म्हणजे तंबाखू असते आणि त्याला भाजून ते दात घासवण्यासाठी यूज केला जातो.
चुलीवर.
पूर्वी खूप त्याचा यूज व्हायचा, आताही भरपूर महिला ह्या वापरतात.
आता पण होत.
तसेच या ताईंची तो मिसरीचं व्यसन सुटलेलं आहे आणि त्या सांगतायत ते थोडंसं लोकांना अतिशयोक्ती वाटण्यासारखं आहे की ते एक पोतं भरून मिसरी होलसेलमध्ये घेऊन यायच्या आणि त्याच्यामधली एक पायलीभर भाजायच्या तर हे थोडं आदली भर सॉरी हे तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, पण त्या समोर सांगताय ती सत्यता आहे. भरपूर लोकांचे व्यसन या सहजयोगा परिवारामध्ये आल्यापासून सुटतायत. धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
अ, प्रतिभा गणेश कदम, मोहाडीहून आलेली मी, नाशिक. तर अ, माझं वय अ, आत्ता ब- बावन्न त्रेपन्न आहे. माझ्या वयाच्या बत्तीसाव्या वर्षी व- मिस्टर वारलेले आहेत. तर अ, त्यानंतर माझ्या पुढे एक मोठा प्रश्न होता की मला आता पुढे काय करायचं. माझं आर्ट्समध्ये शिक्षण झालेलं होतं, इंग्लिश होता. म्हटलं पुढे जॉब काय करायचा, क्लर्कचा नाही, काय नाही, टायपिंग नाही, म्हटलं एम ए बी एड वगैरे काहीच नाही. तर मग असंच माहेरी पाठवून दिलं सासरच्यांनी. मग वडील अ, सहयोग करत होते, मग मी पण त्यांच्याबरोबर करायला लागले. आणि घरी लोक दारावर यायचे, माझ्या मनात तोच विचार राहायचा पुढे काय. तर नंतर असं एक श्री मातांचं मिरॅकल घडलं की मी फक्त सहजयोग ध्यानधारणा करायला लागली. त्याच्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्याच महिन्यात लगेच मला जॉबची ऑफर आली आणि ती पण बँकेची आली. म्हणजे माझ्या पुढचा जो मोठा गहन प्रश्न होता तो पहिला श्री मातांच्या कृपेत सॉल्व्ह झाला. आणि त्यानंतर पूर्ण माझं जे मी शून्य होती, मी पूर्ण शून्यातून मला श्री मातांनी उभं केलं. आज माझं वय बावन्न आहे, दोन्ही मुलं जॉबला लागले श्री मातांच्या कृपेने.
मी पूजा कारले, नगरवरून आली. अ, सहजयोगात सर, सहजयोग सगळ्यांनी करावा, खूप छान आहे. सहजयोग केल्याने आपली स्वतःची प्रगती होते, सगळ्या घरातले पण छान प्रश्न सुटतात. हे केल्याने खरंच आनंद खूप मिळतो.
मग तुमच्या फॅमिलीमधले सगळे लोक आहेत सोबत?
माझे मिस्टर पण करत नव्हते सहजयोग, ते पण पी एस आहे, ते पण आलेले तिथं.
हा,
आलेत, बोलू का?
ते आहेत आणि ते सहजयोग परिवारामध्ये आहेत.
हो, सहजयोग करत नव्हते ते.
हा,
मी बारा वर्ष मी एकटीने सहजयोग केला.
अच्छा.
त्याच्यानंतर ते नाही हो नाही हो करून श्रीमाताजींची प्रतिमा पण काढून ठेवायचे बऱ्याचदा, असं की मला नाही करायचं, असं हे काय खरं आहे का, असं आहे का, तसं आहे का.
हा हा
पण मी म्हटलं नाही हो, करून तर बघा. त्यांनी करू नाही करू, मी करायची स्वतः. त्याच्यानंतर खूप मोठी घटना झाली सर.
हा
मग त्यांना इतकं म्हणजे खूप दारू पण प्यायचे ते खूप. त्याच्यामधून ना मग त्यांना ॲडमिट केलं होतं डॉक्टरांकडे. डॉक्टर म्हटले का डॉक्टर म्हटले का यांचा काही प्रश्न सुटणार नाही, तुम्ही नागपूरला घेऊन जा. आम्ही तेव्हा चंद्रपूरला होतो, आमच्या बदल्या झाल्या जशा जशा तशा आम्ही फिरत होतो. त्याच्यानंतर त्यांचे सगळे प्रश्न सुटले, दारू सुटली आणि ते सहजयोग छान करतात आता.
आता करतात.
हो, आता आहेत माझ्यासोबत.
सहजयोग परिवारामध्ये आल्यामुळं ताईंच्या मिस्टरांची दारू सुटलेली आहे. आपण आतापासून बऱ्याच लोकांचं ऐकलं की इथं आल्यानंतर व्यसन सुटतंय आणि व्यसन व्यसन मुक्तीवरतीच माझं काम असल्यामुळे मला खास हा विषय आवडला.
पण हे सुटलेले.
सहजयोग परिवारामध्ये मी सुद्धा सहज योगायोग आज आहे की मी पहिल्यांदाच या ठिकाणी सहजयोग परिवाराची थोडीशी माहिती तुमच्यासमोर देण्याचा प्रयत्न केला आहे. जर माहिती आवडली असेल तर लोकमंच मराठी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांच्या घरातील व्यसनी लोकांचं व्यसन सुटेल. धन्यवाद.